K N H News twenty-four.
अवैध कत्तलखान्यांवर पोलीस व मनपाची धडक कारवाई. झेंडीगेट परिसरातील पाच कत्तलखाने जमीनदोस्त. अहिल्यानगर, दिनांक सप्टेंबर अठरा. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यात अवैध कत्तलखाने व गोमांस विक्री विरोधात कडक भूमिका घेतल्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशन व महानगरपालिका यांच्या संयुक्त कारवाईत झेंडीगेट परिसरातील पाच अवैध कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आले. अवैध गोवंश वाहतूक व कत्तल प्रकरणात आधीच अनेक गुन्हे दाखल झाले असून आरोपींवर हद्दपारीची कारवाई देखील करण्यात आली आहे. या भागातील अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याचे आदेश मिळाल्यानंतर आज मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबविण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. या मोहिमेत कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, तोफखाना पोलीस निरीक्षक कोकरे, उपनिरीक्षक व पोलीस कर्मचारी तसेच मनपाच्या अतिक्रमण हटाव पथकातील अधिकारी, कर्मचारी अशा सुमारे शंभर जणांचा सहभाग होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्पष्ट केले की अवैध कत्तलखाने चालविणाऱ्यांना, त्यांना सहकार्य करणाऱ्यांना किंवा जागा उपलब्ध करून देणाऱ्यांना कोणतीही गय केली जाणार नाही. जिल्ह्यातील अवैध कत्तलखाने कायमस्वरूपी बंद करण्यासाठी पोलीस व मनपा यांची संयुक्त कारवाई पुढेही सुरू राहणार आहे. के एन एच न्यूज चोवीस साठी राजेंद्र सूर्यवंशी, अहिल्यानगर.